पैसे नाही, कॅश बीश काय घेऊन पण आम्ही ऑनलाईन मारणार. आमच्याकडे चलो आपले फक्त सबस्क्राईब नाही, आपली भावकी आहे, समजलं का? गणेश तांबेची भावकी आहे आणि याच्या पुढे आपली भावकी जेवढी मोठी.
एक चार
हे बघा, अक्षरशः 4:30 वाजलेत आणि आता आम्ही जातो आहे चाय प्यायला, एकदम गरम गरम.
सकाळचे ते आणि तारीख पण बघा 14.
आम्ही आता बसने जाणार, नाद करून टाकणार पण. हे बघा 4:30. आता जे की नुकतं पूर्ण पिक्चर बघून आले हे लोक. हे दोघं पण यस आहेत, यस नावाचे, यस नावाचे एवढे बेखतरनाक नालायक माणसं आहेत ना या दुनियेत. हां, तर हे दोघं आहेत. हा हे काय, हां आता एक पूर्ण पूर्ण रात्रभर एक पूर्ण पिक्चर बघितला आणि ओके.
4 वाजले, 4 सकाळी 4:30 वाजले,
आणि आता हे म्हणतात आम्हाला चायचा मूड झाला, घरी चाय प्याली हां 4 वाजता. आणि आता परत हे म्हणतात की आता बाहेरची चाय पिऊ आपण, दुधाची. हां, आता हे दुधाची चाय प्यायला जातं, 4:30 वाजले, यांना झोप नाही काय नाही, उद्या संडे आहे म्हणून हे लोक काय पण करतात आहेत. चला देखो रे, 4:30 वाजले ते आता.
4:30
हे बघा अक्षरशः 4:30 वाजलेत आणि आता आम्ही जातो आहे चाय प्यायला, एकदम गरम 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 चाय नाही ना.
सकाळचे ते आणि तारीख पण बघा 14. सुट्टा मारूया सुट्टा.
हां हे बघा कोलंबी झाली आहे दोघांची पण.
पाऊस, त्याच्यात चहा, त्याच्यात पिक्चर.
हां काय, हां नाही काय म्हणजे काय अर्थ असतो की नाही प्रत्येक गोष्टीचा. यांचं काय ते बघा, 4 वाजले भाई, 4:30 झाले, आता चाय यांका भेटणार आहे. हे बघ, हे पण एकदम गार झाले. 4 वाजले आणि भाई एवढंच सांगा, लोक बघा, एकदम सुनसाट आहे सगळं. हा यांच्या बापान ठेवली आहे. हा बापान ठेवली आहे काय रे चाय तुमच्या?
चाय शोध मोहीमला निघालोय आम्ही आज. आमची चाय शोध मोहीम शेवटी ही मोहीम रद्द करणार.
आता आलोच आहे तर नाद करूनच जाणार भाई.
मग ती आम्हाला चाय इथे भेटू, स्टेशनला भेटू, मुलुंड स्टेशनला भेटू, ठाणा स्टेशनला भेटू, पण आम्ही दादरला जाऊ चाय प्यायला.
हा स्टेशन हे बघा, काय काय इथे चाय पिणार आहे काय?
पण जाऊ आज.
पण आम्ही आज चहा पिऊनच राहणार.
मोहीम आम्ही पार पाडूनच जाऊ, चहा पिऊनच जाऊ.
काय का ना यांच्या घरातली पण बघत असतील. हे बघा,
Thank you आम्हाला मुंबईला पाठवल्याबद्दल.
हे दुधाची गाडी, हे चला दुधाची गाडी तरी खाली करूया.
मंडळ आभार.
फक्त एक चायवाला आहे समोर, तर चायवाला असला तर ठीक, नाही तर गप घरी.
तर गप स्टेशन.
बाबाची नाही रे, इथं पण नाही, बंद आहे.
हा स्टेशन काय बंद
अरे वाजले आता 4:30, 4:30 वाजता बापान तुमच्या चाय ठेवल्या नव्हती,
उघडलाय
बंद आहे. हे बघा अमृत शेट अजून उघडलेच नाही.
स्टेशन नाही काय
चल गाडी
गाडी बस
बस ये, चला आता घरात चला, तिकीट काढूया.
काढ. बस, चल तिकीट काढतोय.
ऑनलाईन.
चल खरोखर काढतोय. काढू काढू
ऑनलाईन तिकीट, हा ऑनलाईन तिकीट भेटता, ठीक आहे चला.
हा चल चल चल
काढूया?
ना बघा, चला चला चला, आता आम्ही बसने जाणार, आता आम्ही बसने जाणार, आम्ही आता बसने जाणार, नाद करून टाकणार पण.
चल.
हे बघा तिकिटाचे आमच्याकडे पैसे नाही, कॅश बीश काय घेऊन पण आम्ही ऑनलाईन मारणार. आमच्याकडे चलो बस, हा काय चलो बस, नाद करतेस काय? यावंच लागेल भांडूप स्टेशनला चाय प्यायला. काय रे, बरोबर की नाही यश?
बरोबर, नाद करते का हमारे सामने.
30 रुपये होते ना आपले?
थोडी.
सकाळचे 4:30, आता 4:45 वाजा, आता काय दुनिया उठलीच असेल. हा, आणि आम्ही जातोय चाय प्यायला. झोपेचं बिपेचं काय पत्ता नाही आपल्याला. चला, आता आपण डायरेक्ट भांडूप स्टेशन. नाद करतीस काय? यावं लागेल 4:30 वाजता भांडूप स्टेशनला.
आईला दोन पिक्चर बघितले त्या.
पिक्चर बघितले ना, झोप बघा.
झोप आले ना.
हा, नादच रे, नाद पाहिजे बाई, नाद. नादाशिवाय काय ना. हा पब्लिक बघा, हा रस्ते बघा, सगळे सुनसाट. हा, हे बघा, इथले वैभव चौकामध्ये भांडूपला. हे बघा, शांत एकदम. आणि बसवर बस येत आहेत. बस काय 4 वाजल्यापासून सुरूच होतात, त्याच्यामुळे काय विषय नाही. आता आपण डायरेक्ट भेटू भांडूप स्टेशन.
चला.
हे बघा, काय माणसं आहेत बघा, चाय पिऊसाठी बस नाही भांडूप स्टेशनला जा. बाई, 3:45 झाले, 4:45 झाले, आता 4:45 झाले. हा, पण बस बघा, बस बस एकदम पकाट झाली, पकाट. मुंबईत हेच रे बावड्या, हेच. ह्यांना तर काय लाजत नाही वाटत. अक्षरशः आम्ही स्टेशनला आलेलो आहे शेट, स्टेशनला आलोय बघा. अक्षरशः आम्ही स्टेशनला आलो. हे म्हणजे कसं झालं माहित आहे, आली लहर केला कहर, तशातली गोष्ट झाली. हे बघा, जसं म्हणा मुंबईमध्ये काय नॉर्मलच आहे 4-5 म्हणजे असं, पण घरातून उठून 4 वाजेमध्ये पिक्चर बघत राहून आणि 4च्या नंतर चायची एक लहर आली म्हणून आपण भाई स्टेज असं आम्ही बाजूला फक्त आलो होतो. मतलब चाय पियाय असेल तर आम्ही टपरी वगैरे तिथे तर पियायची, पण भाई टपरी नाही आपल्याला भेटली म्हणून आम्ही अक्षरशः आम्ही डायरेक्ट बस पकडून आम्ही स्टेशनला.
चल.
काय ही अक्षरशः हे पागलपण आहे आणि ते आम्ही केलंय भाई, त्यालाच म्हणतात नाद. सो आता आम्ही चाय प्यायला आलो आहे बघा. पब्लिक काय नाही अजून आहे तरी पण आता भाई एवढी सकाळी भाई 4 4:30 झाले आणि पब्लिक एवढी आहे बघा बसमध्ये होती, काय सांगू शकत नाही. आता आम्ही चाय पिऊया आधी, पब्लिक काय येत जात आहेत. ये घे 3 स्पेशल चाय.
कुठला घ्यायचं?
साखरेचा.
Power off.
ही बघा, एवढूशा कपासाठी यांना फक्त मी जरासंच फक्त म्हटलंय जाऊया घरी चाय प्यायला, हे जाऊया फक्त का बोललो, हे बाई टी शर्ट बिशर्ट घालून तयार डायरेक्ट दरवाजावर. हे खुळे एवढूशा कपासाठी. आता आम्ही फक्त असंच आलो होतो बाहेर, मतलब बाहेरच्या टपरीवर असं चाय वगैरे असेल ते प्यायची, नाही तर घरी यायचं. डायरेक्ट बस दिसले म्हणून याने भाई एकाचा ॲप चालू केला, बस ॲप डायरेक्ट ऑनलाईन. म्हणजे किती माणसं बघा चायसाठी. आता जरा बस नाद करतीस काय, चाय प्यावंच लागेल का? आता आम्ही घरी जातोय, आता मी घरी जातोय. पण बघा कोणच नाही, फक्त आम्ही तिघच आहे आणि ते दादा दोन काका, बाकी कोण नाही. मागाची पूर्ण गाडी फुल होती, सगळे कामाला जातात 4 वाजता, अक्षरशः 4 4 4 लोक कामाला जात आहेत. भाई भाई खतरनाक भाई, मुंबईची पब्लिक ना खरंच. यश कापरे आता व्हिडिओ बनवताय, सगळं झालं नाही. <laughs> यश कापरे तर कसं झालंय, मगाचपासून झोपला होता व्हिडिओ बनवायला, आता आला व्हिडिओ बनवायला. हे म्हणजे पोलिसांसारखं, पोलीस लोकांसारखं झालंय. म्हणजे सगळं चोरपीर झाला त्यांचा, सगळ्यांचा सीन झाला, त्याच्यानंतर येता अरे क्या हो गया भाय, म्हणजे यश कापरे तर याचं तर काय. तर भाई आता आपला शेवट झालेला आहे आणि आता आम्ही जातोय घरी. तर आपल्या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा बच्ची. ओके, हां, चप्पल फेकून मारा, काय असेल ते भाई फेकून मारा.
सबस्क्राईब असं करणं, चप्पल फेकून मार, पण त्या लाल बटनावरतीच मार.
हां, आपण सबस्क्राईब झालंच पाहिजे. आणि प्लस सबस्क्राईब आपले फक्त सबस्क्राईब नाही, आपली भावकी आहे, समजलं का? गणेश तांबेची भावकी आहे आणि याच्या पुढे आपली भावकी जेवढी मोठी होईल तेवढी आपण मोठी करायची.
हे
हा हा, बस, लव you,
love you, bye.
चला.